राज्यात आता विधानसभेचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आता या निवडणुका नोव्हेंबर महिन्यात न होता आता डिसेंबर महिन्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एवढेच नव्हे तर राज्यात नवी विधानसभा अस्तित्वात न आल्यास नोव्हेंबरमध्ये राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होण्याचीही शक्यता आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर रोजी संपणार आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात बरेच दिवस सरकार स्थापन होत नसल्याने राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. त्यामुळे डिसेंबर महिन्यात निवडणूक घ्यायची झाल्यास नियोजित वेळेत नवी विधानसभा अस्तित्वात न आल्यास महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यात दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रात गरज भासल्यास राष्ट्रपती राजवट लागू करण्याचे संकेत दिले होते. अलीकडे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीला अठ्ठेचाळीस जागांपैकी केवळ सतरा जागा जिंकता आल्या. हा दगाफटका विधानसभेलाही बसू शकतो अशी भीती बघता राज्य सरकारकडून लाडकी बहीणसह अनेक लोकप्रिय योजनांची खैरात वाटण्यात आली. मात्र लगेच विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यास या योजनेसह अन्य सरकारी योजनांचा प्रचार तळागाळात करणे शक्य होणार नाही. त्यामुळे आता निवडणूक आयोग महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक डिसेंबर महिन्यात घेईल अशी शक्यता वर्तवली जात असून असे झाल्यास लाडकी बहीणसह अन्य योजनांचा पुरेपूर प्रचार करण्यास सरकारला वेळ मिळेल.